अंबरथमधील माजी नगरसेवकाचा असंख्य कार्यकर्त्यांसमेत शिवसेना शिंदे गटाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठे खिंडार पाडले आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेवक उमर इंजिनियर व बिलाल इंजिनियर यांनी थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे व खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या कार्यावर प्रेरित होऊन दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलबाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक उमर इंजिनियर व बिलाल इंजिनियर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवबंधन हाती बांधत शिवसेनेत प्रवेश केला त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनीही शिंदे गटात प्रवेश केला आगामी पालिका निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असलेले हे माझे नगरसेवक शिवसेनेत गेल्यामुळे राष्ट्रवादीला धक्का बसला आहे आज मी आमचे खासदार यांचा कामाचा प्रभाव बघून आणि शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं जे मुख्यमंत्री असताना आणि आत्तापर्यंत जे कामाचा प्रभाव बघून मी अब्दुलबाई यांच्या यांच्या समर्थक आणि पॅनल नंबर तेरा ही निवडणुका लागलेली अब्दुलबाई बरोबर मी आहे आणि मी अब्दुलबाईला पूर्णपणे पाठिंबा दिल्यानंतर असा विचार केला की आज पर पक्ष प्रवेश ठरवला होता आणि जेणेकरून आज मी सर्व माझे कार्यकर्ते शिवनगरचे त्यांना घेऊन असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मी शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे उमर इंजिनियर हे माझे एकोणीसशे नव्वद पासूनचे मित्र आहे आम्ही फार वर्षापासून सामाजिकरित्या जोडलेले आहे मैत्री आहे राजकारणाबद्दल आहे आता आपला जो प्रवाह ज्या प्रभावे बनला गेलेला आहे तर त्यांनी पहिल्या दिवशीच मला सांगितलं होतं की मी तुम्हाला पाठिंबा देणार आणि पाठिंबा देत असताना परंतु हा व्यक्तिगत लेवलवरती हा न राहता शहर लेवलवरती पण ह्याच्या प्रतिसाद उभारायला पाहिजे आणि पक्षामध्ये कुठेतरी काम करायला उमरिसिंहसारख्या का धडाधडीच्या नगरसेवकाला एक प्लॅटफॉर्म भेटायला पाहिजे तर शिवसेनेचा मंच हा असा आहे की त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक काम करत आहे मी स्वतः साबीरभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली धर्म आनंदजी दिगे यांच्या नेतृत्वाखाली आज तीस वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत आहे तर उमर इंजिरी ही माझ्या सांगते आता शिवसेनेमध्ये शहर लेवलवरती काम करते समाजामध्ये शहरामध्ये लोकांचा भलाई काहीतरी चांगला होईल आणि उमर इंजिनी यांची युएस्पी आहे की मेडिकलच्या बद्दल ते फार लोकांमध्ये मिळून उचलून काम करतात तरी त्याच कामाचा धराडा त्यांचा पुढेही कसा सुरू राहील पक्ष कसे जोडले जातील हे सर्व पक्ष नेतृत्व ठरवणार आहे आणि उमर इंजिनी आजपासून शिवसेनेमध्ये जोरदार तरीकेने इन्कमिंग करून आणि आपला पूर्ण स्टेशन विभागामध्ये त्याला पक्ष वाढवण्यासाठी काम करणार आहे समाजासाठी काम करणार आहे एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो आमच्या दोघांतर्फे सर्व आपल्या देशवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराज